एकोणीस फेब्रुवारी रोजी होणारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती विविध कार्यक्रमांनी शिवमय वातावरणात लोकोत्सव म्हणून साजरी करूया, असं आवाहन शाहू ग्रुपचे अध्यक्ष आणि भाजपाचे नेते समरजितसिंह घाटगे यांनी केलं. शिवजयंतीच्या नियोजनासाठी प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती नियोजनानिमित्तानं भाजप कार्यकर्त्यांची बैठक कागलमध्ये घेण्यात आली. शाहू ग्रुपचे अध्यक्ष आणि भाजपाचे नेते समरजितसिंह घाटगे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावर्षी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला अठरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता होणारा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर गाजलेला वाद्यांचा उत्सव ताल उत्सव कार्यक्रम विशेष आकर्षण राहणार आहे. सकाळी नऊ वाजता शिवज्योतीचं आगमन होईल. त्यानंतर बसस्थानकावरील महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन करण्यात येईल. बसस्थानकाशेजारील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर हे सर्व कार्यक्रम होणार असून युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमी युवक, महिला, भगिनी, नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन समरजितसिंह घाटगे यांनी केलंय.